जेव्हा आम्ही कॉलेजमध्ये वगैरे जायला, माझ्या भावाच्या वयाचे होते साधारण, तर माझ्या भावाची जी भाषा होती त्यावेळी उदाहरणार्थ आईला वगैरे हे शब्द नुकते आले होते. तर आईला शब्द मोठे लोक साला, आईला साला हा शब्द 50-60 साली आला होता तो, पण त्याच्या आधी कोणी साला वगैरे शब्द वापरत नव्हता, लिहिण्यात पण नाही आणि बोलण्यात पण नाही. तर साला शब्द, आईला शब्द ही त्यावेळी लिखाणात तर कोणाला येत नव्हती. पहिल्यांदा ह्यांच्या शब्दात अशी भाषा आली. उदाहरणार्थ सांगतो आता, उदाहरणार्थ हा शब्द पण त्यांचा.
हं, हं, हं.
तर त्यांची आता लिहिण्याची कशी होती की मी परीक्षा वगैरे कधीच नीट दिल्या नाहीत.
बरोबर.
आता ही साधी भाषा वाटेल आताच्या मुलांना. त्यावेळी ना मी परीक्षा कधीही योग्य त्या प्रकारे लिहिल्या नाहीत असं लोक लिहायचे. तर परीक्षा वगैरे कधी नीट लिहिल्या नाहीत किंवा आमच्या गप्पा फारच रंगल्या, तो दांडेकर काय करतो, ती खांडेकर काय करते, हे असं किती वेळ चाललं कळलं नाही. मी उठलो तेव्हा त्यांची नावं संपून गेली होती. मुक्काम किती दिवस असा विचारून हा गेला. पुढे हा भेटलेला पहिला अस्सल पुणेरी मनुष्य याच सायकलीवरून वारंवार जाताना दिसायचा आणि काय त्यांचं काय चाललंय असं बोलत राहायचं. तर किंवा खिडकीतून अधूनमधून निसर्ग वगैरे दिसत होता. तर पूर्वी कसं सगळ्या डब्यात एकच थोर मनुष्य दिसला. तर थोर मनुष्य हे पूर्वीच्या काळात थोर म्हणजे मोठा, इथे थोर म्हणजे जरा वेगळा, म्हणजे काय थोर माणसा किंवा असं आता म्हणतात ना की काय सभ्यगृहस्थ. आता सभ्यगृहस्थ ही शिवी पण झालेली आहे. एखाद्या मित्राला काय सभ्यगृहस्थ हल्ली तोंड पण दाखवत नाही. तर म्हणजे चिमटा काढल्यासारखं असतं. त्याच्या आधी खरं सभ्यगृहस्थ म्हटलं सभ्यगृहस्थ असायचं. तर ही सगळी भाषा ना त्यांच्या ह्याच्यात आली. तडक खोलीवर येऊन पेपरची तयारी करायचो, जोशा पाव आणून द्यायचा, ही जी भाषा आहे ना, किंवा एक दोन दिवसात मेसचे हिशेब खतम करून मेस बंद करून आम्ही घरी जाणार. तर खतम करणं हा शब्द एकदम त्यावेळी आम्हाला वेगळं वाटायचं आणि असं वाटायचं की हा अगदी आपली भाषा बोलतो. आत्ता आता लक्षात आलं की त्यांचा जेवढा अभ्यास वगैरे बघितला आणि त्यांची इतर पुस्तकं वाचल्यावरती की हे ते मुद्दाम करायचे, म्हणजे त्यांना ते कॉन्शियसली ही भाषा आपल्याला वापरायची आहे, ही भाषा वापरल्यामुळे मराठी साहित्यात आपण काहीतरी देतोय असं त्यांच्या पुढे असायचं ते. आणि त्यांच्या भाषेतले जे काही हे आहेत ना की ह्या मुद्दाम आणलेल्या गोष्टी होत्या, कधी कळल्या नाहीत कोणाला. इव्हन त्यांची कथा आहे ना, त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे की कोसला ही माझी खरी कादंबरी नव्हे, कोसला हे मी माझी खरी कादंबरी त्यांनी बिढारला म्हटलं. आणि त्यांनी एका पाठोपाठ एक 4-5 कादंबरी लिहिल्या आहे. म्हणजे 10 वर्षात त्यांनी 4 सलग 5 कादंबरी लिहिल्या. कोसला, बिढार, जरीला, हूल आणि झूल.
झूल जरीला. हां, जरीला.
तेच कोसला, बिढार, कोसला वेगळी, नंतर बिढार, जरीला, हुल आणि झूल अशा 4 लिहिल्या. आणि त्यावेळी त्यांनी 5वी कादंबरी 76 साली सांगितली की मी हिंदू नावाची कादंबरी लिहायला घेतली. तर 63 ते 76 13 वर्षात 5 कादंबरी लिहिल्या. आणि नंतर 76 ते 36 वर्ष ती हिंदू लिहित होते, एकच कादंबरी. त्याच्यामुळे मला असं वाटलं की हिंदू म्हणजे काहीतरी जबरदस्त असणार. त्या मानाने माझी निराशा झाली. म्हणजे हिंदू आवडली नाही म्हणण्याच्या ना, ती वाचल्यावर ती निराशा असं होते की त्यांचा तो जो स्पिरिट होता ना की काहीतरी तोडायचं मोडायचं, मुद्दाम का होईना पण नवीन काहीतरी आणायचं, तर खुद्द हे स्वतःच जुने झाले ना आता.
विषय काढ. बरोबर.
आणि त्याच्यामुळे जर नेमाड्यांना खरोखर समजून घेणारा कोणी असेल ना, तर त्याने आता नेमाड्यांसारखं लिहिलं पाहिजे. म्हणजे आत्ताची भाषा कॉलेजमध्ये वापरली जाते, ज्याच्यामध्ये इंग्लिश भरपूर आहे. आता उदाहरणार्थ ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ना त्यांची हे आहे आत्ताची अगदी नवीन कादंबरी काल हे होत नाही, दाम्या त्याला वेडावून म्हणतो, तू काय रांडेकडे जाशील रे, तोंडावरची माशी उडत नाही तुझ्या. आता ही जी भाषा आहे ना, तोंडावरची माशी उडत नाही वगैरे, हल्ली कोणी वापरत नाही, नाही वापरत.
वापरत नाही, बरोबर. पूर्वी वापरत.
आता इंग्लिश, आता तुला समजा सांगा एका झालं ना तर अरे लाईन मारायला चाललास का वगैरे असं असेल, मला पण माहिती नाही. आता मी आता कॉलेजची मुलं एखाद्या मुलाला मुलीबद्दल बोलताना कसं बोलतो तर त्याची भाषा ती वेगळी असणार ना. आत्ताची भाषा जी असणार त्यांच्या आईवडिलांना कळणार नाही, ती ह्यांना पण कळणार नाही.
खूपच.
किंवा मग काय रे स्क्रॅप पाठवले का तिला, किंवा तिचा SMS आला ते असेल काहीतरी. आता ह्यांच्या भाषेत कुठे स्क्रॅप SMS हे सगळं नाहीच आहे, कारण त्यांना ते गेले काय
जनरेशन.
म्हणजे 36 वर्ष साहित्य काहीही न लिहिल्याने ते साहित्यातून तुटले असं म्हणायचं का तुम्हाला?
साहित्यातून नाही, पण ते तरुण नाही आहेत, हां करंट जनरेशनमध्ये नाही आहेत.
साहित्यातून नाही, या करंट जनरेशनच्या कनेक्शनमधून तुटले.
त्यामुळे त्या काळातलं त्यांचं साहित्य होतं ना ते एकदम फ्रेश, ताजं तवानं, आणि त्याच्यामुळे ती जी त्याची अपील होती ना ती आता नाही आहे. म्हणजे काही पदार्थ असतात ना ते ताजेच खायला बरे वाटतात. लाडू उदाहरणार्थ, हा ताजा खाण्याची गरज नाही, तुम्ही लाडू 15 दिवसांनी पण खाऊ शकता. पण पावभाजी तर तुम्ही पावभाजी सकाळची पावभाजी संध्याकाळी नाही खाऊ शकत, गरमागरमच पाहिजे पावभाजी. तर तसं आहे त्यांची भाषेतला जो तो फ्रेशनेस होता ना, नेमाडे म्हटल्यावर ती सळसळणारी भाषा, नेमाडे म्हटलं की जिवंत वातावरण, ते नाही. आता नेमाडे म्हटल्यावरती ते खरंच मला एकदम टिळकांचं वाचल्यासारखं वाटायला लागलं. किंवा दरवर्षी असंच उत्खननाचं शिबिर देशात कुठेही सरव्हायचे, नेपाळ अफगाणिस्तानात सुद्धा हे लोक जाऊन आले होते, ही भाषा. आणि कोसलामधली अचानक आलेली भाषा, म्हणजे ती त्या काळामध्ये ती त्याची ठेंगणी काळी दणदणीत मूर्ती भलतीच विनोदी दिसायची. काळ्याला इंग्रजी अजिबात यायचं नाही, पण कोणी इंग्रजीत याच्याशी शिष्ट बोललं की हा निवडून ठेवलेले मोठे मोठे कठीण शब्द वापरून त्याची फेफे करायचा. तर फेफे करायचा ही त्या काळातली तरुणांची भाषा की काय त्याची फेफे उडवली. आता नाही कोणी वापरत फेफे. मग खोलीत येऊन मला सांगायचा, साल्या आपल्यापुढे कोण इंग्रजी बोलेल जादा, साल्याचा बेडूक करून टाकला. आता हे बेडूक करून टाकला आहे ना, हे आहे.
हां.
आताची मुलं काहीतरी आणखी वेगळा शब्द वापरत असतील की अमक्याचा अमुक करून टाकलं, त्याची
हां.
एकदम पचका करून.
हा पचका करून टाकला, ठीक आहे, पचका तरी पण जुना शब्द आला, म्हणजे तरी 30-40 वर्षापूर्वीचा. पण अजूनही काही नवीन शब्द असतील. आता मी नेहमी आता उदाहरणार्थ अगदी 8-10 वर्षापूर्वीचे, 4-5 वर्षापूर्वीची ऑर्कुटवरची मुलं ती अजूनही फेसबुकला फेसबुक म्हणतात, पण आत्ताची मुलं आहेत ना कॉलेजमधली ती FB म्हणतात.
हां. बरोबर. अगदी.
आणि त्याच्यामुळे मला कॉलेजमधला मुलगा आणि कॉलेज संपलेला मुलगा ह्यातला फरक कळतो की जो FB म्हणतो म्हणजे हा कॉलेजमधला दिसतोय आणि हा कॉलेजहून नाही नोकरी लागलेला कुठे ऑफिसमधनं घेतोय. भाषा इतकी वेगाने बदलत असते ना, तर ज्यांना ती नवीन भाषा वापरायची कठीण त्यांना आज बस मला वाटतं थांबव.